आता सगळीकडेच गणपती बाप्पाचे वेध लागले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपतीची तयारी झाली आहे आणि 10 दिवस जल्लोष करायचे आणि आनंदात हे 10 दिवस घालवायचे ह्याचं सुद्धा प्लॅनिंग झालंय. पण अलीकडे दरवर्षी एका गोष्टीची नेहमी चर्चा होत असते आणि ती म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच POPच्या मूर्त्या. एकीकडे सगळेच सण, गणेशोत्सव पर्यावरणपूरक कसे बनतील ह्यावरती नवीन पिढी विचार करताना दिसते. ज्याची पूजा करायची ती गणपतीची मूर्ती कशानं बनलीये याविषयी जागरूकता वाढतीये. पण आज सुद्धा मोठ्या प्रमाणात POPचा वापर गणेश मूर्तींसाठी केला जातोय, विशेषतः सार्वजनिक मूर्तींमध्ये. अलीकडेच या संदर्भात एका जनहित याचिकेवरती सुनावणी करताना मुंबई हायकोर्टानं महाराष्ट्र सरकारला फटकारलंय. ठाण्यातील पर्यावरणवादी कार्यकर्ता रोहित जोशी आणि मातीच्या गणेश मूर्ती बनवणाऱ्या 9 कारागिरांनी ही याचिका दाखल केलेली होती. त्यावरती सुनावणी करताना कोर्टानं सरकारला निर्देश दिलेत की गणेश मंडळं POP मूर्तींचा वापर करणार नाहीत याकडे लक्ष द्या. पण अनेक मंडळांनी आधीच मूर्ती आणल्या सुद्धा आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या तोंडावरती POP मूर्तींवरती चर्चा होतीये. तर ह्याच प्लास्टर ऑफ पॅरिस बद्दल आपण आणखीन जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यभरात सुमारे 120 कोटी गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं आणि त्यातल्या 80% अधिक मूर्ती ह्या POPच्या असतात अशी सध्या माहिती मिळालेली आहे. एकट्या मुंबईचा जर विचार केला तर महापालिकेच्या 2023च्या आकडेवारीनुसार शहरामध्ये सुमारे 12,000 गणेश मंडळ आहेत. तर दरवर्षी सुमारे 2 ते 2.5 लाख घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन सुद्धा होतं. कदाचित हा आकडा जास्त सुद्धा असू शकतो. मूर्तींच्या विसर्जनासाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्थानिक महापालिका कृत्रिम तलावांचा सुद्धा वापर करतात, पण त्यातल्या गाळ आणि पाण्याची व्यवस्था ही योग्य पद्धतीनं ठेवली जात नाही. ह्याकडे सुद्धा पर्यावरण प्रेमींनी लक्ष घातलंय. आता POP म्हणजे काय असतं नेमकं? तर POP म्हणजेच प्लास्टर ऑफ पॅरिस ही एक प्रकारची पावडर आहे. जिप्सम म्हणजेच कॅल्शियम सल्फेट ह्या खनिजापासून ही पावडर तयार केली जाते. अगदी काही शतकांपासून प्लास्टर ऑफ पॅरिसचा किंवा त्यासारख्या पदार्थांचा वापर बांधकामांमध्ये, मूर्ती किंवा खेळण्या तयार करण्यासाठी, नक्षीकामांसाठी सुद्धा केला जातो. हिंदू मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल चतुर्थी म्हणजेच पहिल्या चतुर्थीला गणेश मूर्तीची पूजा केली जाते आणि ही गणेश मूर्ती मातीची असावी अशी मान्यता आहे. त्यामागचं कारण असायचं की भाद्रपद महिन्यामध्ये शेतामध्ये धान्य तयार होतं, त्यामुळे पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मातीच्याच गणपतीची पूजाही केली जावी आणि म्हणूनच त्याला पार्थिव पूजा असं म्हणतात. शेतामध्ये जाऊन तिथल्या मातीचा गणपती करायचा आणि तिथेच त्याचं विसर्जन करायचं असं शास्त्रामध्ये म्हटलंय. पण सगळ्यांनाच काही मूर्ती बनवता येत नाही, त्यामुळे काळाच्या ओघामध्ये मूर्तिकारांकडनं मूर्ती घेऊन घरी नेण्याची आणि तिथे स्थापना करून पूजा करण्याची प्रथा पडली. गणेश मूर्ती बनवण्यासाठी आधी प्रामुख्यानं शाडूच्या मातीचा वापर व्हायचा. त्याऐवजी POPचा वापर नेमका कधी सुरू झाला ह्याची काही ठोस माहिती नाहीये. पण मागच्या काही दशकांमध्ये POP मूर्तींचं प्रमाण हे बरंच वाढत गेलं. POPच्या मूर्ती जास्त आकर्षक बनतायत. ह्या मूर्ती बनवायला तुलनेनं सोप्या असतात आणि त्यांचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेणं सुद्धा सहज शक्य असतं.
POP हे नैसर्गिक खनिजापासून तयार केलं जात असतं, त्यामुळे त्याचा पर्यावरणावरती फारसा परिणाम होत नाही असा दावा ह्याच्या समर्थकांकडनं केला जातोय. पण विसर्जनाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात POP पाण्यामध्ये मिसळतं आणि ह्या POP मधल्या सल्फेटचा परिणाम पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांवरती सुद्धा होतो, असं IIT मुंबईच्या Centre for Environmental Science and इंजिनिअरिंगनं केलेल्या अभ्यासामध्ये 2007मध्येच समोर आलेलं होतं. तसंच POP पाण्यामध्ये विरघळण्यासाठी फार काळ लागतो आणि त्याचा परिणाम हा पाण्यामधल्या जीवांवरती सुद्धा होतो असं सुद्धा या अभ्यासामध्ये सिद्ध झालंय. आणि त्यामुळेच 2008मध्ये पहिल्यांदा मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं POP Ganesh मूर्तींवरती बंदी घातली आणि मूर्तींविषयी तसंच त्यांचं विसर्जन कसं व्हावं ह्याविषयी मार्गदर्शक सूचना करण्याचे निर्देश सुद्धा सरकारला दिलेले होते. पण ही बंदी लगेचच अंमलात आली नाही आणि नंतरच्या काळामध्ये ती एकतर दरवेळी पुढे ढकलली गेली किंवा हा मुद्दा वरचेवर कोर्टासमोर गेला. केंद्रीय प्रदूषण नियामक मंडळानं 2010मध्ये गणेश मूर्तींच्या विसर्जनासंदर्भात मार्गदर्शक सूचना आणल्या. मग 2012 साली बंदीचा प्रश्न पुन्हा उच्च न्यायालयामध्ये गेला. 2020 साली सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवरच्या विशेषतः त्यांच्या विसर्जनावरची बंदीही कायम राहिली. 2020च्या मे महिन्यामध्ये केंद्रीय प्रदूषण नियामक मंडळानं कुठल्याही देवाच्या मूर्ती तयार करण्यासाठी POPचा वापर करता येणार नाही असा आदेश पण काढलेला होता. तेव्हा मूर्तिकारांनी केलेल्या याचिकेनंतर त्यावेळी तयार असलेल्या मूर्तींची विक्री करता येईल, पण त्यांचं विसर्जन मात्र नदीत किंवा तलावात करता येणार नाही असा आदेश कोर्टानं दिला. तसंच मूर्तिकार कोणत्याही देवतेच्या POPच्या मूर्ती बनवणं बंद करतील असं लेखी प्रतिज्ञापत्र याचिकाकर्त्यांनी कोर्टाकडे सादर करावं असं सुद्धा या खंडपीठानं म्हटलं. पण 3 वर्षानंतर सुद्धा त्यावरती अंमलबजावणी अजूनही झालेली नाहीये. मूर्तिकार अजूनही गणेश मूर्ती तयार करण्यासाठी POPच वापरतात असं सुद्धा मुंबई उच्च न्यायालयानं नमूद केलं. आणि ह्या सगळ्या दरम्यान गेल्या काही वर्षांमध्ये लोकांमध्ये जागरूकता वाढलीय आणि POPच्या ऐवजी शाडूच्या मातीच्या मूर्ती घेण्याकडे लोकांचा कल हा वाढतोय. काहींनी घरीच साध्या मातीचा गणपती बनवून बागेमध्ये विसर्जन करणं किंवा लहान आकाराची मूर्ती बसवणं, धातूच्या मूर्तीची पूजा करणं किंवा दरवर्षी तीच मूर्ती पुन्हा सजवून बसवणं असे वेगवेगळे पर्याय शोधलेत. पण अशांची संख्या फारच कमी आहे. मूर्ती घ्यायला गेल्यानंतर नेमकी कोणती मूर्ती कुठली शाडूची आहे आणि कुठली POPची आहे हेही कळत नाही असं सुद्धा बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होत असतं. तसंच काही जण घरीच एखाद्या टाकीमध्ये किंवा पिपांमध्ये मूर्तींचं विसर्जन करतात, पण ह्या पाण्याचं काय करायचं असाही प्रश्न त्यांना पडतो. अनैसर्गिक पदार्थांपासून तयार केलेल्या मूर्तींवरचे रंग आणि सजावटीच्या वस्तू सुद्धा पर्यावरणासाठी घातक ठरू शकतात. त्यामुळे अशा मूर्तीसुद्धा नदी, नाले, ओढे ह्यामध्ये विसर्जित केल्या तर ह्यातले विषारी घटक माणसाच्या तसंच प्राण्यांच्या शरीरामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे ह्या मूर्तींचं विसर्जन हे नैसर्गिक स्रोतात होणार नाही याकडे स्थानिक प्रशासनानं आणि सरकारनं लक्ष द्यायची गरज आहे असं सुद्धा मुंबई न्यायालयाच्या खंडपीठानं 2021 साली स्पष्ट केलेलं होतं. पण आता तुमचा याविषयी काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे आणि तुम्ही कोणत्या मूर्ती आणल्यात कमेंट करून नक्की सांगा.